भूक लागली होती. म्हणजे तो त्याने हा विचार केला नाही का बाबा जाऊ द्या भाऊचा बड्डे आपण जाऊया सेलिब्रेशनसाठी, म्हणजे त्यांना माझं पडतं का नाही. ॲक्च्युअलमध्ये माझ्या फॅमिलीकडून मला काहीच अपेक्षा नाही आहे, पण मला काय वाटतंय की बाबा जाऊ द्या. आता यात सगळ्यात मोठा एक इन्सिडेन्स काय झाला आहे, बाबा ठीक आहे आपण व्हिडिओज बनवतो, मान्य बाबा तुम्ही जगाला दिसलं पाहिजे त्या हिशोबानं, म्हणजे तुम्ही तुमचं प्रेम वगैरे नसेल तर बोलतोय बरं का, प्रेम वगैरे नसेल असं तर बाबा काय असतं ना, मी एवढं बड्डे वगैरे मानत नाही, पण कसं असतंय माणसाचा एक आनंदाचा दिवस असतो स्वतःचा, ज्या दिवशी सगळेजण तुम्हाला विश करता, तुम्ही त्यांना रिप्लाय करता, पण तो दिवस पण यांना घालवला. म्हणजे दुपारी मी अक्षरशः सांगतोय रडकुंडी आलो होतो, एवढं यांना डोकं लावलं मी त्या विजू भाऊ ताईमुळं, तुम्हाला सांगतोय एवढा इश्यू झालाय ना, ते आता त्यांच्या व्हिडिओत नाही सांगणार. आणि हा व्हिडिओ पाहून विजू भाऊला पण वाईट वाटणार, विजू भाऊ मला कॉल पण करणार, पण जी
त्यांना म्हणा की केक पण कापायचा.
हां, आणि आजीचं म्हणणं आहे की मा मी एवढंसंच खाते, एवढ्यासाठी तू थाळी कुठं सांगणार, म्हणून आजीने स्वतःहून कॅन्सल करून टाकलं. राहिला प्रश्न दादाचा, तर दादाला मी पार्सल घेऊन जाणार आहे, कारण की दादा एकटे यायला तयार नव्हता. कळायला पाहिजे ना तुला, कळायला पाहिजे ना.
मग चला ढिंडोरा पिटून सांगता का
ढिंडोरा पिटून म्हणजे तुझी चुकी आहे ना, आहे का नाही? तू ॲक्सेप्ट केली का चुकी? चुकी झाली बाबा माझ्याकडून म्हणली का तुम्हाला एकदा तरी?
मी म्हणलं ना मग चूक झाली म्हणून.
नाही बोलली तू, नाही बोललीस.
त्या व्हिडिओमध्ये तर म्हणलं मी.
हां, आता तुम्ही आता विचार करत असाल की तुम्ही आता एक अंदाज धरला असेल की कालचा किंवा आजचा. तर आम्ही सगळेजण इथं का वेट करतोय, माझ्या मागे दोन अजून जण दिसत असतील, स्वरूप आहे, सुदर्शन आहे, रवी भैया आहे, निरंजन आहे, रामभाऊ जे आहे ते रामभाऊ इकडे सँडविच खात आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा वेट करावा लागतोय थोडा, कारण की आजचा दिवस आता असाच घालायचा ठरलेला आहे. नाही सुदर्शन?
कसा घालायचा?
असंच.
असा सध्या चालू आहे असा.
हां
फुल टाइमपास झालेला आहे. आता मॉलमध्ये गेलो होतो ना, एकदम भारी मॉलमध्ये गेलो होतो आणि आम्हाला एक गोष्ट घ्यायची होती, पण तेवढी ती पसंत नाही पडली, त्यामुळं नाही घेतली.
हां,
पण हे बघा, एफ सी रोडला आहे आता. गुडलकचा चहा घ्यायचा होता यांना सगळ्यांना, गुडलकचा चहा आणि अं, बनमस्का, पण गुडलकच बंद आहे. किती दिवसासाठी बंद आहे काय माहिती.
पण मस्का खायचा होता, पण ते बंद मस्का निघाला, बंद आहे,
हा, चहा आणि बनमस्का प्या घ्यायचा होता आम्हाला तिथं, पण बंद आहे. तर म्हटलं आता जाऊ द्या. मग यांना आणलंय इकडं.
आवाज नसेल येत त्यांना आता, तुम्हाला आवाज नसेल येत कारण इकडे गाड्या खूप चालत आहे. तर आता काय करतो, ते रामभाऊचं खाणं वगैरे झालं ना त्याला लगेच घेऊन जातो, कारण की तुम्हाला माहिती आहे रामभाऊचं कसं अवघड आहे, ते जगा वेगळे आहे सगळे. तर प्रत्येक व्हिडिओत मी त्याला नाव ठेवणार नाही, पण ठीक आहे जाऊ द्या, जसा का असा माझा भाऊ आहे. तर आता घेऊन जायचं आहे, तर जेवण करेल, खाऊ दे त्याला आणि लगेच निघूया आपण, ठीक आहे चला. तर आम्ही नाही का इथं आमच्या ऑफिसजवळ दररोज क्रिकेट खेळत असतो आणि तिथं थोडा टाईम स्पेंड करत असतो. आमचा एक छोटा मित्र आहे बघा, हा आमच्यासोबत क्रिकेट खेळत असतो बघा, दररोज येतो. आज तो न विसरता माझ्या घरी आला आणि मला विश केले आणि मला एक गिफ्ट दिलं आहे बघा.
Thank you.
Welcome.
बाकी कुठे तुझे मेंबर?
मेंबर नाहीत कोण.
मेंबर कोणीच नाही आले सोबत? म्हणजे शाळेत जा- जाऊन आलाय का?
हो.
हां, तर तो वरतून जाऊन आला आता, वरतून म्हणजे तिथून स्टुडिओ जवळून. आणि ते आत्ता मी नेमकं घरी आलो, त्यांना पाहिलं आणि हे गिफ्ट दिलंय. तर बघा, असा आहे आपला छोटा मित्र, कसा आहे सांगा. येऊ उद्या खेळायला या. काय आज जमलं नाही, उद्या येऊ खेळायला.
हो हो.
चला, तुम्हाला भेटतो एक दोन मिनिटात. हाय सानू, कशी आहेस तू?
हाय का हाय का हाय
कशी आहेस? हॅलो करा.
हाय का?
हां, तर हे आम्ही सांगितलं त्यांना मी, हो ऑर्डर दिली. हां, तर आम्ही इकडे जेवण करण्यासाठी आलेलो आहे. तर आम्ही आहेत इथं हे चौघंजणं, इकडे नाना आहेत आणि परी आहे. तर आम्ही एवढे सगळेजण जेवायला आलेलो आहे. आता विषय सांगतो तुम्हाला काय आहे. तर विषय असा आहे की आईला आहे चतुर्थी, तर आईचं म्हणणं आहे की तिचं बाहेर पोट भरत नाही, म्हणून आई नाही आली. रामभाऊनं बाहेर सँडविच खाल्लं होतं एक्स्ट्रा एक, त्यामुळं तो नाही येणार म्हटलं तर रोहिणी पण नाही येणार, बरोबर?
त्यांना म्हणा की केक पण कापायचा आहे.
हां, आणि आजीचं म्हणणं आहे की मा मी एवढंसंच खाते, एवढ्यासाठी तू थाळी कुठं सांगणार, म्हणून आजीने स्वतःहून कॅन्सल करून टाकलं. राहिला प्रश्न दादाचा, तर दादाला मी पार्सल घेऊन जाणार आहे, कारण की दादा एकटे यायला तयार नव्हते. तर हा सगळा विषय झाला म्हणून मी आणि कोमल आणि परी आम्ही तिघंजण इकडून आलेले आहे आणि हे तिघंजण इकडून आलेले. आता बघू, केक वगैरे इथं कट करणार आहात आणि जेवण करणार आहोत. तर इथे कोण कोण जेवायला आले सांगा. तुम्ही हॉटेल स्वतःहून ओळखायचं आहे, मी तुम्हाला हॉटेलचं नाव नाही सांगणार आहे. इथली शेवगा थाळी फेमस आहे आणि चिकन पण फेमस आहे, पण आज चतुर्थी असल्यामुळे आम्ही खाणार आहे शेवगा थाळी. तुला काय खायचं परी? पहिले केक खाणार आहेस का? हां, बर.
थोडं पाच मिनिटं लेट आला, केक कापायचा आहे.
केक कटिंगचं आहे काही तुमच्याकडे?
ज्वारी.
अं, भाकरी ते सांगतील, ते अजून येईलेत ना भाकरी सांगतील ना, ज्वारी किंवा बाजरी.
एक पाच मिनिटात येत आहे अजून. हा, ते सांगतील.
हां, आणि केकची काही तयारी आहे का तुमच्याकडे? केक कटिंग वगैरे काहीच स्वतः करावं लागणार मला. ठीक आहे. तर असा विषय आहे. ते रवी भैया आणि सोनू ते येत आहे मागून. एवढे सगळेजण आम्ही जेवायला आलेलो आहे. मस्त आता जेवण वगैरे करून घेतो आणि लागलीच आम्ही निघतो.
तू घातला नाही असा ड्रेस? का ग पडे?
तर हा सगळा इश्यू होतोय.
काय खायचंय तुला?
सुदर्शनना गिफ्टचं काय केलंय काय माहिती. आम्हाला आमचं काय सांगू, एवढं पांगलेलं आहे ना, लय पांगलेलं आहे.
काय?
आम्हाला पहिले मॅकबुक घ्यायचं होतं, नंतर आयपॅड घ्यायचा होता, सुदर्शनची रिंग घ्यायची होती. तेवढ्यात आम्ही शोरूमला पण जाऊन आलो, गाडी पण पाहून आलो. म्हणजे <laughs> ए- एका दिवसामध्ये चार ते पाच वेळा डिसिजन चेंज झाला आणि शेवटी निर्णय कशावर आला काहीच नाही.
जाऊ दे आता, पाहू पुढच्या वर्षी पुढच्या बड्डेला गाडी निघली तर चांगलीच गोष्ट नाही का. पण त्याआधी आपल्या घराचं बघावं लागणार आहे, घर वगैरे करावं लागणार आहे. खूप मोठ्या आमच्या मागे जिम्मेदारी आहेत, आमची फॅमिली आम्ही सोबत घेऊन आलेले म्हटलं तर तो सगळा तो सगळा विचार करूनच बाकी सगळं आवरायचं आहे. त्यामुळं बघू आता काय होतंय. चला आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो, केक वगैरे कट करायचा, थोडाफार व्हिडिओ येईल तुमच्याजवळ. आणि सानू, तू काय खाणार आहेस बाळा?
काय खायचं? काय खायचं?
काय खायचं तुला?
भाजी पोळी.
भाजी पोळी. इथं बी आल्यावर भाजी पोळी.
पहिले केक.
केक खायचं का?
कटिंग कशी दिसायली रे केस. कटिंग करते ना?
केस वाढवायची म्हणते का?
हो.
इथं ते आमचं परीचं बी तेच आहे, केसच वाढवायचं म्हणते. तिकडं कोमल बसलेली, कोमल जरा नाराज आहे, पिऊला सोबत आणलेलं आहे. नाराज याच्यामुळे की आई दादा नाही आलेत, पण काय करणार, ते दरवेळेसच आहे त्यांचं, ते नाही येत, त्यांना खूप टेन्शन येऊन जातं बाहेर जायचं म्हटलं तर. पण जाऊ द्या, कालच्या व्हिडिओत मी जसं तुम्हाला बोललो होतो त्याच पद्धतीने झालेलं आहे. जाऊ द्या, द्या सोडून, विषय चालूच राहते नाही का. आणि हा शर्ट सांगा कसा दिसतोय. हा डेनिमचा शर्ट आणलेला आहे. डेनिम म्हणजे जीन्समध्ये शर्ट तो आणलेला आहे. खाली पॅन्ट जी आहे ती व्हाईटच घातलेली आहे. पण जाऊ द्या आता, जसं आहे तसं ॲडजस्ट करा. थोडंफार लुक चेंज करायचा प्रयत्न चालू आहे आणि होईल अशी अपेक्षा करतो.
आले का?
नाही, चला मी आता तुम्हाला काय करतो, यांचं हे आवरून घेतो आणि मग लागलीच तुम्हाला भेटतो. ठीक आहे, चला. तर नमस्कार सगळ्यांना. दोन दिवसानंतर ॲक्च्युअल व्हिडिओ येत असेल, म्हणजे दोन दिवस म्हणजे कालच मी आला फक्त. तर तुम्हाला परेशानी वाटत असेल म्हणून दादा सकाळी उठल्या उठल्या व्हिडिओ का घेतोय, कारण की एक विषय झालेला आहे ते तुमच्यासोबत शेअर करतोय. लाव दरवाजा. हां, त्या गोष्टीवरून कोमल पण रडली परवा दिवशी. तिनं नाही म्हणा, रडली नाही म्हणा. कोमल रडली का नाही?
नाही, मी नाही रडले.
हां, आणि कोमलचं अजूनही म्हणणे आहे की तो विषय जाऊ द्या म्हणून. पण मी तुम्हाला माहिती आहे तुमचा ओमदादा कसा स्पष्ट बोलत असतो आणि कसा मुद्देसूद बोलत असतो. मुद्देसूद एवढं होत नाही माझं बोलणं, पण ठीक आहे, थोडंफार बोलतो. तर माझ्या मागे जे आता त्या दिवशी ते ओढणीचं प्रकरण झालं कोमलचं, बरोबर आहे, त्यावर पण कोमल हसत होती, कारण की तिला त्या गोष्टीचा गम पस्तावा नाही आहे. मला बऱ्याच जणांनी कमेंट्स केले की दादा तिला समजून सांगायला पाहिजे होतं तू, की असं नाही करायला पाहिजे, तुला पस्तावा आहे की नाही त्या गोष्टीचा?
आहे ना मग.
मग तू हसत का होती?
असं तुम्ही सगळ्यांना दाखवत होते, मग काय करू?
सगळ्यांना दाखवत होते म्हणजे कोमल ती चुकी आहे ना तुझी, कळायला पाहिजे ना तुला, कळायला पाहिजे ना.
मग चला ढिंडोरा पिटून सांगता का पाहिजे?
ढिंडोरा पिटून म्हणजे तुझी चुकी आहे ना, आहे का नाही? तू ॲक्सेप्ट केली का चुकी? चुकी झाली बाबा माझ्याकडून म्हणली का तुम्हाला एकदा तरी?
मी म्हणलं ना मग चूक झाली म्हणून.
नाही बोलली तू, नाही बोललीस.
त्या व्हिडिओमध्ये तर म्हटलं मी.
हां, आता तुम्ही आता विचार करत असाल की तुम्ही आता एक अंदाज धरला असेल की कालचा किंवा आजचा जो व्हिडिओ आहे तो बड्डे सेलिब्रेशनचा येईल माझ्या घरचा, ज्यामध्ये माझी आई, माझे वडील, रोहिणी, राम, आजी हे सगळेजण असतील. पण तसं काही होणार नाही आहे. विषय काय झाला तुम्हाला सांगतो मी. <clears throat> म्हणजे मी फर्स्ट टाईम माझ्या फॅमिलीच्या विरोधात जाऊन व्हिडिओ बनवतोय की त्यांना काय केलं आहे माहिती का त्या दिवशी, ही गोष्ट कोमलला पण ॲक्सेप्ट करायला लागणार. कोमलला काय केलं माहिती का, स्वतःवर ओढून घेतलं आहे सगळं, पण ती गोष्ट मला न पटणारी. आता विषय काय झाला माहिती का, मी गृहीत धरलं होतं की चौदा तारीख जी आहे माझ्या बड्डेची डेट, ते माझ्यासाठी थोडं वाईटच जाणारे दिवस, आणि तो त्यानुसार गेलाच. मला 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 अंदाज येतो कोमल कोणता दिवस वाईट जातोय म्हणून.
आधीच कसं काय ठरलं?
त्याची सकाळची सुरुवात ओढणीमुळे झाली, ओढणी गाडीत अडकली, तो एक इन्सिडेंट झाला. त्यानंतर थोड्या वेळ थांबल्यानंतर अजून एक कॉल आला आहे घरी, ताईचा आला की ते विजू भाऊचा काहीतरी विषय झालेला आहे. आता विजू भाऊचा विषय काय झालेला आहे ते तुम्हाला नंतर सांगेल एखाद्या दिवशी. मी कोणालाही बदनाम करत नाही, मला एवढं पटतंय भैया, तुम्हाला जर कधी तुमचं पुरत असेल तर माझ्याकडे या पुण्याला. तुम्हालाही माहिती आहे पुण्याला लोणावळ्याला कशासाठी गेलता विजूभाऊ, सेलिब्रेशनसाठी गेलता. आता तेवढा त्यानं व्हिडिओ एक्सप्लोअर केला नाही. आता मी व्हिडिओ का घेतला नाही, कारण की आपण विजूभाऊसोबत गेलो होतो, बरोबर आहे. तिथं मी व्हिडिओ घेतला असता तर प्रॉब्लेम काय झाला असता की माझ्याला व्ह्यूज गेले असते, त्याच्याला व्ह्यूज नसते गेले, मग परत तो डिमोटिव्ह झाला असता. त्यामुळे मी व्हिडिओ घेतलाच नाही तिथला. तुम्ही बघितला असेल मी फक्त रूममधला थोडाफार घेतला इकड तिकडचा, बाकी काहीच घेतलेलं नाही आहे. टायगर पॉईंटवर पण मी नाही घेतला व्हिडिओ, नाही घेतला ना कोमल?
नाही, जादा नाही घेतला, घेतला नाही.
हां हां घेतला, दोन तीन मिनिटात घेतला असेल, ते पण माझा फेस दाखवून मी बाकी काहीच दाखवलेलं नाही. म्हटलं विजू भाऊ त्यांच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर करतील, ठीक आहे. विजू भाऊनं ताईला कॉल केला, काहीतरी बोलले, ताईनं घरी फोन केला आईला, आईला काहीतरी बोलले, आईनं मला सांगितलं, माझी चिडचिड झाली, मला दुपारच्या जेवणाच्या वेळेस सुद्धा त्रास झाला. बरं ठीक आहे, हे सगळं झालं. मी त्या दिवस माझ्या आरडाओरडा झाला, झाला नाही कोमल, झाला का नाही? तुला काय वाटलं त्यावेळेस, असं व्हायला पाहिजे होतं का बड्डेच्या दिवशी माझ्या?
नाही, कोणाला पण चांगलं.
बरं ठीक आहे, एवढं सगळं झालं. मी यांना म्हटलं होतं की आपल्याला संध्याकाळी जेवायला जायचं आहे. तुम्ही त्या व्हिडिओत बघितलं असेल, मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की माझ्यासोबत चला, बरोबर आहे, बरोबर आहे की नाही? तर घरची फक्त सगळेजण हो बोलले. कोमलचा मला फोन आला की अहो सगळेजण रेडी आहे, चला जेवायला जाऊया. मी घरी आलो, घरी आल्यावर विचारतो तर आईनं मला रिझन काय दिलं की आज माझा उपवास आहे आणि मला माझं पोट भरत नाही, ठीक आहे, हे आईचं रिझन झालं. आजी म्हणली मी एवढंसं खाते, एवढंसं साठी थाळी कुठं सांगतो, ते माझा विषय राहिला थाळी सांगायचा, पण ती ना कॅन्सल करून टाकलं. रामभाऊ आम्ही दुपारी जेव्हा बाहेर गेलो होतो, तुम्ही बघितलं असेल सुदर्शनचा जो व्हिडिओ आहे ज्यामध्ये सुदर्शन माझ्या गिफ्ट्स वगैरे घ्यायला जात होतो आम्ही, तर त्यामध्ये आम्ही सँडविच खाल्लेत तिथं बसून. तुम्हाला सांगितलं होतं मी की रामभाऊ अजून एक सँडविच खातोय. रामभाऊचं असंच आहे, रामभाऊन तो सँडविच खाल्ला नसता तर रामभाऊला संध्याकाळी भूक लागली असती. आता त्याला भूक लागली नाही म्हणून तो काय म्हटला, माझ्या पोटामध्ये जागा नाही आहे जेवायला, मी येत नाही बाबा. बरं ठीक आहे, तो येत नाही म्हणजे रोहिणी पण येणार नाही, अधोरेखित आहे, बरोबर आहे की नाही? रोहिणी रामच्या पुढे जात नाही, ती दोघं जण नाही आले. राहिला प्रश्न दादाचा, मग दादा म्हणते मी एकटा येऊन करू काय?
माझ्यासाठी पार्सल घरी आण. ठीक आहे म्हटलं, मी पार्सल घरी आणतो. मी घरी यायच्या आधी त्यांना जेवण पण करून घेतलं होतं. आणि राहिला प्रश्न रामाचा, राम माझ्यासाठी जे- म्हणजे जेवासाठी थांबला होता. घरी आल्यानंतर त्यानं जेवण केलं भाजी. आता तिथून घरी यायला अर्धा तास लागतो, बरोबर आहे, हॉटेलमधून. अर्ध्या तासात एवढी कोणती त्याला भूक लागली होती, ही गोष्ट जरा डोक्यात ठेवा. अर्ध्या घंट्यात एवढी कोणती त्याला भूक लागली होती, म्हणजे तो त्याने हा विचार केला नाही की बाबा जाऊ द्या भाऊचा बड्डे, आपण जाऊया सेलिब्रेशनसाठी. म्हणजे त्यांना माझं पडतं का नाही? ॲक्च्युअलमध्ये माझ्या फॅमिलीकडून मला काहीच अपेक्षा नाही आहे, पण मला काय वाटतंय की बाबा जाऊ द्या. आता यात सगळ्यात मोठा एक इन्सिडेन्स काय झाला आहे, बाबा ठीक आहे आपण व्हिडिओज बनवतो, मान्य बाबा तुम्ही जगाला दिसलं पाहिजे त्या हिशोबानं, म्हणजे तुम्ही तुमचं प्रेम वगैरे नसेल तर बोलतोय बरं का, प्रेम वगैरे नसेल माझ्यावर तर तुम्ही काय करायला पाहिजे होतं की सिम्पली एक असा टिक्का लावायला पाहिजे होता आणि त्याला अक्षता लावायला पाहिजे होती. ही वाढदिवसाची रीत असती औक्षण करणं वगैरे, पण ते सुद्धा माझं केलं गेलेलं नाही. आता मी काय बोलायला पाहिजे, कोणाला बोलायला पाहिजे तुम्ही सांगा. साधे टिक्का लावायचा आणि त्याला अक्षता लावायची, व्हिडिओसाठी पण नाही, पर्सनल असतं ते, फॅमिलीकडून असतं, ते झालं नाही. ठीक आहे, रामभाऊ घरी थांबलेला होता, मी हॉटेलमधून भाजी घेऊन घरी आलो, तर जेवण केलं आणि ते डायरेक्ट झोपले. केकचा तर विषयच नाही. घरच्यांना सेलिब्रेशनसुद्धा केलं नाही. आणि मी काय व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येऊ, तोंड घेऊन तुम्ही सांगा, याच्यामध्ये माझं कुठं चुकलेलं आहे का? मी कमी पडलो यांच्यासाठी? हे असे का करतात माझ्यासाठी? दोन दिवसापासून वातावरण पांगलेलं आहे घरचं, मी जेवायची सुद्धा इच्छा होत नाही घरामध्ये, काय करू सांगा. म्हणजे काहीतरी मलाच माझं चुकी वाटते बाबा चला मी माझ्या फॅमिलीसाठी काहीतरी कुठेतरी कमी पडलो बाबा, म्हणून माझी फॅमिली माझ्यासोबत असं वागते. आता मी प्रत्येक व्हिडिओत म्हणतो माझी फॅमिली सपोर्टिव्ह नाही, सपोर्टिव्ह नाही, पण ती एवढी असेल असं मला वाटलं होतं. मी कालचा दिवस सांगतोय, चौदा जुलै दोन हजार पंचवीस हा माझ्या लाईफमधला सगळ्यात वाईट दिवस होता. वाईट वाईट वाईट. त्या दिवशी मी सांगतोय, अं, डोक्यात असलेल्या गोष्टी माणूस विसरू शकतो, घडलेल्या गोष्टी विसरू शकतो, पण ज्या मनाला लागलेल्या गोष्टी ना त्या विसरता येत नाही. आता तुम्ही विचार कराल की हा व्हिडिओ टाकून तुझ्या फॅमिलीला डॉमिनेट करतोय किंवा तुझ्या फॅमिलीला तू कमी दाखवतोय, तर जे आहे ते आहे, रिअल आहे. ज्या गोष्टीचा त्रास झाला ती बोलणार. मी त्यांनाही ती गोष्ट बोललोय आणि त्यापासून त्यांचं आणि माझं कॉन्व्हर्सेशन कमी झालेलं आहे. तुम्ही कालची येत आहे कोमल जे आहे ना, कोमलचा आईचा व्हिडिओ पाहिला असेल, फक्त ही सून असल्यामुळे त्याच्या आईसोबत जरा व्यवस्थित वगैरे चालू आहे त्यांचं जरा बोलणं वगैरे थोडंफार व्हिडिओसाठी का असताना त्यांचे जे व्हिडिओज असतात ना रात्री अकरा वाजता तुमच्याजवळ एक व्हिडिओ येतो ना रेसिपीचा काहीतरी, फक्त त्यासाठी चालू आहे. बाकी माझी तर इच्छा नाही राहिलेली आता. मी खूप परेशान झालेलो आहे, मला त्रास झाला त्या गोष्टीचा आणि मग काहीच नाही करू शकत. रडू नको कोमल, चुका झालेल्या आहेत झालेल्या आहेत, त्या गोष्टी तुम्हाला मान्य करावं लागणार, कळालं की नाही? आता हिनं काय स्वतःवर ओढून घेतलं की ती चूक माझी, मला ओवाळायचं होतं तुम्हाला, हिचं काय संबंध? हां, काय संबंध सांग मला. हं?
आणि आई दादाला तुम्ही बोललो नका, कारण की आम्ही राम भाऊजीला सांगितलं होतं केक आणायला, पण त्यांना आणला नाही. केकचा विषयच नाही, ओवाळायचा आहे सिम्पल बाई. इथे घरामध्ये तुम्ही सिम्पल एक टिक्का लावला असता तरी काम झालं असतं. तो दिवस चालला गेलेला आहे माझ्या लाईफमधला, काय करू आज सांगा. काय असतं ना, आणि तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल, मी तिथं बोललो पण व्हिडिओमध्ये की घरी जाऊन केक कापायचा आहे. कोमलसमोर बोललो, हो की नाही कोमल, बोललो का नाही? मी तिथला शूट घेतला नाही कुठला हॉटेलमधला, कारण की सुदर्शन वगैरे केक काटलाय म्हटलं जाऊ द्या, आपल्या घरी आपण केक कापायचा आहे म्हटलं. पण घरी काय बाबा, घरचे काय मग आता काय मी काय समजू सांगा बरं मित्रांनो. मला लय त्रास व्हायला बाबा, मी मेंटली डिस्टर्ब झालेलो आहे सध्या तरी, खूप डिस्टर्ब झालेलो. मी एवढा डिस्टर्ब झालेलो आहे की मला बोलायची इच्छा पण होत नाही आहे कोणाला. दोन दिवसापासून मी माझी परेशानीमध्ये काय सांगू, कुठे जा डोक्यात तेच विचार येतात. पण काय आता मला काही कमेंट्स आल्या तर कमेंट्स म्हणण्यापेक्षा मित्र वगैरे सांग, एवढं नाही सिरियसली घ्यायचं, लाईटली घ्यायच्या गोष्टी. हा पण ठीक आहे ना, कुठंतरी एक मन असतं माणसाचं, मनाला तर वाईट वाटतं ना, म्हणून काल व्हिडिओ आला नाही. आणि त्याला मी काही नाही करू शकत व्हिडिओसाठी म्हण म्हणता ना तुम्ही. काल मी कम्युनिटी पोस्ट पण टाकली, ज्या दिवशी मला वाटतं की बाबा माझ्या ऑडियन्सला मला सांगायचं की बाबा माझा व्हिडिओ नाही आला, पण मग ही गोष्ट एवढी मोठी कशी सांगणार ना, हो की नाही? काय करायला पाहिजे म्हणजे फक्त स्वतः आता मी काय करतो ना, मी हे माझ्या तोंडातून सांगत नाही, बिलकुल सांगत नाही की बाबा मला हे मला ते, पण ज्याचं त्याला थोडंफार कळायला पाहिजे मला असं वाटतंय. निव्वळ आपलं हे नाही करायला पाहिजे. आता तिसऱ्या व्यक्तीचा राग जर की तुम्ही माझ्यावर, माझ्या याच्यावर, माझ्या बड्डेचा जर खराब करा केला असेल तर बाबा काय असतं ना, मी एवढं बड्डे वगैरे मानत नाही, पण कसं असतंय माणसाचा एक आनंदाचा दिवस असतो स्वतःचा, ज्या दिवशी सगळेजण तुम्हाला विश करता, तुम्ही त्यांना रिप्लाय करता, पण तो दिवस पण यांना घालवला. म्हणजे दुपारी मी अक्षरशः सांगतोय रडकुंडी आलो होतो, एवढं यांना डोकं लावलं मी त्या विजू भाऊ ताईमुळं तुम्हाला सांगतोय एवढा इश्यू झालाय ना, ते आता त्यांच्या व्हिडिओत नाही सांगणार. आणि हा व्हिडिओ पाहून विजू भाऊला पण वाईट वाटणार, विजू भाऊ मला कॉल पण करणार, पण जे आहे ते आहे माझ्या तोंडावर आहे भैया. मला कसं आहे माहिती आहे का, मला काय वाटतंय तुम्हाला माझ्याशी काही प्रॉब्लेम आहे ना, तुम्ही डायरेक्टली मला कॉल करा, तुम्ही चार चौकात म्हणजे तू ताईला सांगशील, ताई आईला सांगन आणि आई नंतर मला सांगन, हे फिरून जायचं मतलबच नाही आहे. कोमल तुला माझ्याशी प्रॉब्लेम आहे, तुला कोणाला सांगायला लागन? मला सांगायला लागेल, तेव्हाच तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार की नाही. मी विजू भाऊला तेच म्हटलं, मला तुझं हे पटलेलं नाही म्हटलं, तू जे केलंय ना, आता त्यांना काय केलंय ना ते नाही सांगू शकत मी, कारण की काय असतं ना, एवढं पण एखाद्याला डॉमिनेट नाही करायला पाहिजे, म्हणजे एवढंही खाली नाही पाहायला पाहिजे. मी अजून माझा खूप चांगला स्वभाव आहे, आत्या पण माझ्या खूप चांगल्या आहे, आत्याचा स्वभाव पण आहे, पण विजू भाऊचा स्वभाव आहे तसा मी काय करणार. तुम्ही बघितलं होतं नावावरून पण किती वाद घातला होता, पण जाऊ द्या आता तुम्ही ह्या व्हिडिओला पण कमेंट्स बरेचसे करता की दादा तुझं चुकलेलं आहे, विजू भाऊचं बरोबर आहे, पण ती गोष्ट सांगितल्यानंतर तुम्ही नाही का खरंच हात जोडसा डायरेक्ट माझ्यासमोर की दादा सॉरी आम्ही त्या दिवशी तुला असं असं बोललो होतो, पण जाऊ द्या आता सोडा विषय. मी खूप फ्रस्ट्रेट झालेलो आहे आता सध्या तरी. जिमून आलोय, आंघोळ केली आणि जरा कॅमेरा घेऊन बसा म्हटलं. आता एक दिवस झाला व्हिडिओ नाही गेलेला आहे, म्हटलं चला आणि चला चालत राहते, बघू आता काय होतंय पुढे फॅमिलीमध्ये.
आमचं जेवण पण बाहेरच चालू आहे. काय सांगू तुम्हाला, दोन दिवसापासून आम्ही घरात जेवण करत नाही, म्हणजे जेवायची इच्छाच होत नाही घरामध्ये, म्हणजे त्यांच्या तोंडावर तोंड लावायची इच्छा होत नाही आहे पहिली गोष्ट तर, अं, त्यामुळं. आणि काल दुपारचं जेवण कुठं सुदर्शनकडेच होतं माझं पण, आणि आज पण दुपारी तिकडेच असणार आहे, त्यामुळं नकोच. ते पिऊला आण जाय, पिऊला घेऊन ये. ते चालू आहे, मनीषाचा फोन चालू आहे आईला. त्यांच्यासोबत सगळं ओके असतं, पण माझ्यासोबतच सगळं पांगलेलं असतं. तुम्हाला सांगतो, जो जास्त म-, म्हणजे ऊस जेवढा गोड असतो ना तेवढा खायला मजा येते, म्हणजे मुळापासून खातात आण ना पिऊला. तर तसा विषय झालेला आहे माझा. एवढं पण चांगलं नका वागू की लोकं तुमचा फायदा घेतील, बरोबर की नाही? आणि मी काय म्हणतोय, मला कॉन्टेंटची गरज नाही. माझ्या लाईफमध्ये काही ना काही घडतच असतंय जे तुमच्याजवळ येत आहे. आजचा व्हिडिओ ऑलमोस्ट बसून आहे. मी त्या दिवशीचा व्हिडिओ थोडा जोडलेला असेल, हां तो तुम्ही बघितला असेल स्टार्टिंगला, पण, अं, काहीच फायदा नाही या जिंदगीचा. लावून घे दरवाजा. या जिंदगीचा काहीच फायदा नाही कोमल, अशी जिंदगी नाही जगायची. माणसानं मरून गेलेलं पुरतं. काय म्हणतोय, माणसानं मेलेलं पुरतं अशी जिंदगी जगल्यापेक्षा, खरं सांगतोय मी.
काही बोलता का? एवढं पण खराब नाही आहे.
हां हे पाहिजे पिऊ आले. हाय पिऊ, कशी आहेस बाळा तू? माझ्या पिऊनं सकाळी सकाळी मला विश केलं आहे ना बा, आहे की नाही? तिला माझा नाही का चष्मा खूप आवडतो, म्हणजे मी चष्मा माझ्या डोळ्याला ठेवायचं नाही असा तिनं ठाण मांडलेलं आहे डायरेक्ट.
हो ना.
मी चष्मा घातला की तिनं काढला समजायचं. पिऊ बा, ए पिऊ बा, चिकडा. हां तर बघा, त्यामुळं कालचा व्हिडिओ आला नाही म्हणून बरेच लोकांनी कमेंट्स केले, म्हणून म्हटलं चला आज थोडी आपली दुःखभरी दास्ता सांगूया, कारण की जे झालेलं आहे ते झालेलं आहे माझ्या लाईफमध्ये. आणि एवढं सगळं झाल्यानंतर देखील मी हॅपीली व्हिडिओ बनवत असेल तर माझ्यासारखा माणूस या जगात नाही आहे, कळालं का? आणि कोमल पण खूप समजदार आहे. समजदार म्हणण्यापेक्षा ती सगळ्यांना धरून राहते, एकच व्यक्तीकडे जात नाही, तर ती लई मोठी गोष्ट आहे तिची. छान कोमल, असंच आयुष्यभर राहत जा, सगळ्यांसोबत धरून राहते. तिचं कोणासोबतच भांडण होत नाही घरामध्ये तरी, मला सोडलं तर कोणासोबतच नाही, आईसोबत नाही, दादासोबत नाही, रोहिणी, रामा, ताई, विजू, कोणासोबतच तिचं भांडण होत नाही, कारण की तिचा स्वभाव तसा आहे आणि कोमलचा स्वभाव मला खूप आवडतो. कळालं का? तर असा विषय आहे. माझ्या मनाला वाईट वाटलं म्हणून मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं. बाकी त्यांची इच्छा राहिलेली, आपण कोणाला फोर्स करू शकत नाही की माझ्यासोबत असंच वागा, पण ती माझी फॅमिली आहे म्हणून मला वाटलं की त्यांना असं करायला पाहिजे. मी अपेक्षा ठेवली होती थोडी माझ्या फॅमिलीकडून, आणि ते बरोबर ठेवायलाच पाहिजे अपेक्षा, कारण की कसं असतं ना, आपण फॅमिलीकडून अपेक्षा नाही ठेवणार तर कोणाकडून ठेवणार. पण ठीक आहे, आता काय आहे, या बड्डेला मला एवढा धोका भेटला, पुढच्या बड्डेला मी विचार पण नाही करणार त्या गोष्टीचा. आणि माझ्या फॅमिलीला घेऊन मी कधीच बाहेर जाणार नाही जेवायला. ही एक नोट करून घ्या, असेल अंडरलाईन करून घ्या.
मी जाईन तर फक्त मग ज्याला इच्छा असेल ती येईन माझ्यासोबत, ज्याला इच्छा नाही म्हणजे मी एका शब्दात विचारून तुम्हाला यायचं आहे की जेवायला, जर का तुमची इच्छा असेल तर चला. हां, तुला यायचं आहे का? तुला यायचं आहे जेवायला? हां, आणि तुम्ही नाही का हिच्या भावाची व्हिडिओ बघता का सांगा बरं. तो यांचा देवांश आहे ना, हिचा बाचा, त्याच्यासारखीच दिसायला लागला हिचा चेहरा बघायला या पोरीचा.
भाचा.
मला ही देवांश सारखीच दिसायला लागली. एकदा जाऊन चेक करा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. चला मी काय करतो, व्हिडिओचा एंड करतो.
गोलू मोलू ये कुठं.
बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नका करू, तुमची इच्छा. चला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बघू आता पुढचं वातावरण ओके झालं तर पुढचे व्हिडिओ येतील नाही का. चला सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची. आणि ज्या लोकांना मला विश केलं बड्डेसाठी त्यांना खूप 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 thank you मनापासून. तुमचा ओम दादा असाच तुमच्यासोबत राहणार आहे. थोडा आवाज दबतोय. चला सगळ्यांना काळजी घ्या, व्हिडिओ शेअर करा आणि एक लाईक करून तुमचं मत मला कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमचं मत मला खूप इम्पॉर्टंट आहे. आणि सगळेजण कमेंट्स वाचतात तुमच्या बरं का. तुम्हाला असं वाचू नका देऊ, वाटू नका देऊ की ओम दादा लाईक नाही केलं म्हणजे कमेंट वाचली नसेल. कमेंट सगळे वाचतात. चला.